गाईज, आम्ही मंदिरात आलो आहे नवनाथांच्या. हे बघा, माझी मुलं आहे ना, दर्शन पण करताय, खेळता पण आहे. हे बघा, माझी मुलगी बिट्टू, हिला तर तुम्ही ओळखता, ही तर तुम्हाला दिसतीच आहे. हे बघा, हा माझा मुलगा स्वराज, पण याला आम्ही रिकू म्हणतो लाडाने. लाडाने आम्ही त्याला रिकू म्हणतो. हे बघा, छोटे छोटे मुलं बघा कसे खेळत आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसे चालले. बघ बघ, बघा बघा कसे पळत आहे. दोन्ही पण आहे ना आवळे जावळे बरं का. हे बघा. हे पहा मंदिर, तुम्हाला मंदिर पाहायचं ना, हे बघा मंदिर. हा बघा, हा बघा मंदिर. आम्ही इकडं मंदिराकडे आलेलो आहे फिरण्यासाठी. हे बघा, हे बघा, हे बघा, बघा कशी खेळत आहे मुलं. हे बघा, सगळे मुलं खेळत आहे, सगळे मुलं छोटे छोटे. आरती होईपर्यंत सर्वजण खेळतात, असं नाही. हे बघा, आतमध्ये लाइटिंग लावलेली आहे. दुसरी गोष्ट, त्यांचं आवरणं सावरणं चालू आहे पूजासाठी आणि भाविक आरतीसाठी. हे बघा, सगळ्या बायका बसलेल्या आहे आरतीसाठी. हे बघा, हे बघा, हे बघा. हे तर काहीच नाही, थोड्या वेळच्यानी सुद्धा इतकी गर्दी वाढेल ना, मग त्यावेळेस तुम्ही बघा मग. हे बघा, इकडं पण माणसं बसलेले आरतीसाठी. म्हणजे ठिकठिकाणी ना आपल्या श्रद्धेनुसार आपल्या मनामधली काही इच्छा असेल ते इथं ठेवता, इथं मांडता आणि त्यांची इच्छा पूर्ण पण होते. आणि इथं ना जत्रा भरती बरं का, ती जत्रा भरती एप्रिल महिन्यामध्ये, खूप मोठी जत्रा राहते. आणि इथं ना मोठमोठे असे नवस पण फेडले जातात. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.